मी पोलीस दरबारामधून आलेले आमचे प्रिय SP साहेब बगाडे साहेब यांना विनंती करतो की आजच्या मोर्चाला बोलावं आणि यांना बोलवा ना. हेच घेणार आहेत निवेदन.
आपले औरंगाबाद शहराचे DCP Nitin Bagade साहेब यांना शासनाच्या वतीने, हे ऐका ना, ऐका, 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 प्रशासनाच्या वतीने नितीन बगाटे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपले 2 मिनिटं मनोगत व्यक्त करायचं आहे आणि प्रशासनच्या वतीने आम्हाला गवाही द्यावा की जी बुद्धभूमी आहे ती आम्ही कधी हटवणार नाही, ही विनंती करतो.
एक मिनिट ऐका. पोलीस प्रशासनाने आणि राज्य सरकारने आपल्या मोर्चाची गंभीर दखल घेतलेली आहे, म्हणून प्रशासनाचे प्रतिनिधी म्हणून DCP Nitin Bagade साहेब आपलं निवेदन स्वीकारण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि ते प्रशासनाच्या वतीने मनोगत व्यक्त करतील. बोला सर.
जोरात टाळ्या वाजवा, जोरात टाळ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान बुद्धाचा. साहेब तुम्हाला मार्गदर्शन करून सांगतील की तुमचा मोर्चा 1000 पटीने यशस्वी झालेला आहे.
इथे जमलेले तमाम भीम सैनिक, मी DCP Nitin Bagade आपल्या सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. प्रशासनातर्फे मी भंतेजींचा खूप खूप आभारी आहे. आज एवढा जनसमुदाय, प्रचंड सागर भंतेजींच्या नेतृत्वात आपली पावनभूमी जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आहे, अशी बुद्धलेणी निश्चितपणे पूर्ण प्रशासनातर्फे मी आज आपल्या सर्वांना ही ग्वाही देतोय की बुद्धलेणीच्या जागेच्या, तिथल्या मेडिटेशन सेंटरच्या जागेच्या नियमितीकरणासाठी आम्ही स्वतः, आमचे CP साहेब, माननीय मनपा आयुक्त, आम्ही सर्वजण माननीय CM साहेब एकनाथजी शिंदे, माननीय DCM, दोन्ही DCM Ajitdada Pawar, Devendra फडणवीसजी यांच्याशी आम्ही स्वतः चर्चा केलेली आहे. आमच्या CP साहेबांनी चर्चा केलेली आहे, माननीय मनपा आयुक्तांनी चर्चा केलेली आहे.
टाळ्या वाजवा मोठ्याने.
लवकरच लवकरच बुद्धलेणीच्या पायथ्याशी असलेल्या आपल्या मेडिटेशन सेंटरला, बुद्ध विहाराला जास्तीत जास्त जागेचे नियमितीकरण कसे करून देण्यात येईल त्याच्या संबंधी आम्ही प्रयत्न करत आहोत आणि ते आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने निश्चितपणे यशस्वी होतील.
बगाडे साहेब, एक मिनिट. आम्ही गेल्या 4-5 वर्षापासून हर्सुल टी पॉइंटला बुद्धाच्या मूर्ती बसवण्याची विनंती करत आहोत.
त्या निश्चितपणे मी आपल्या सर्वांना इथे ग्वाही देतो. माझ्या माता इथे काहीतरी मागणी करत आहेत, त्यांची मागणी पूर्णपणे जी काही आहे ती मागणी आम्ही मान्य करत आहोत आणि त्या मागणीनुसार पोलीस प्रशासन आपल्या पाठीशी आहे, प्रशासन आपल्या पाठीशी आहे.
हर्सुल पॉइंटवर बुद्धाची मूर्ती, हर्सुल टी पॉइंटवर बुद्धाची मूर्ती, हर्सुल टी पॉइंटवर बुद्धाची मूर्ती. भगवान बुद्ध, भगवान बुद्धाच्या धम्माचा, भगवान बुद्धाच्या संघाचा. तर साहेब, आमचे हे निवेदन आहे, आमचे निवेदन सरकारपर्यंत तुमच्या मार्फत पोहोचू द्या.
मी स्वतः आपले सीएम साहेब, डीसीएम साहेब यांच्याशी बोलून आपल्या मागण्या त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहे आणि लवकरात लवकर आम्ही त्याचे पूर्तता करून घेणार आहे, अशी ग्वाही देतो मी आपल्या सर्वांना इथे आज. आता मी माझे दोन शब्द संपवतो, पुढे भंतेजी बोलतील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
पूज्य भदंत बोधिपालो महास्थवीर. आता हा इश्यू बुद्ध लेणीचा आहे, भगवान बुद्धाच्या मूर्तीचा आहे, म्हणून आता कोणालाही काही बोलण्याची इच्छा नाही. पूज्य भदंत बोधिपालो महास्थवीर आणि संपूर्ण भिक्खू संघ तिथं बुद्ध सापडतात, सापडतात. बुद्धाच्या मूर्तीला नष्ट करण्याचं पहिलं काम, पण एवढ्या मूर्त्या होत्या की ते नष्ट करण्यामध्ये त्यांना अपयश आलं. म्हणून त्यांनी बुद्धाच्या मूर्तीला शेंदूर फासणं सुरू केलं. बुद्धाच्या मूर्तीला शेंदूर फासणं सुरू करून त्याला विविध नाव देऊन बुद्धाच्या मूर्तीला देवी धर्माचं नाव देऊ लागलेले आहे. सोमनाथ विहार असो, सोमनाथचं विहार, तिरुपती बालाजीचं विहार, तिरुपती बालाजीचं विहार, दोन्ही बुद्ध लेण्या आहेत, त्या सगळ्या बुद्ध लेण्याला बाळासाहेब ठाकरे, थांबा, येऊ द्या ना. बोला, आहे चालू का? नागवंशीय आहात तुम्ही, सम्राट मौर्य.
औलाद आहात तुम्ही, काही साधे लोक नाहीये. मौर्य सम्राट होऊन गेले, राजा सम्राट अशोक होऊन गेला, यांची पिढी आहात तुम्ही. आणि म्हणून तुम्हाला तुमच्यावर मोठी जबाबदारी आलेली आहे. पहिली जबाबदारी आहे बुद्धगयेची मुक्ती आंदोलन सुद्धा आपल्याला करायचं आहे. मी सध्या बुद्धगयेच्या मुक्ती आंदोलनामध्ये बुद्धगयेमध्ये क्रिएटिव्ह झालो, सक्रिय झालेलो आहोत. तर तुम्हाला सुद्धा हजाराच्या संख्येने बुद्धगयेला मी नेणार आहे, कारण भगवान बुद्धाचं जे पवित्र विहार आहे, जिथं भगवंतांना संबोधी प्राप्त केली, त्या ठिकाणी काही ब्राह्मण लोकांनी तिथं शिवलिंग ठेवून आमचंही मंदिर आहे असं भासून बिहारचा राज्यपाल, बिहारचा मुख्य न्यायाधीश अशा प्रकारे म्हणतो की भगवान बुद्ध के सामने शिवलिंग है तो क्या बुरा है. तर या लोकांनी आपल्या अकलेचे तारे तोडलेले आहेत आणि म्हणून तुम्ही सर्व फार जागृत आणि फार तटस्थ आहेत. मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो यासाठी की आमच्या कार्यकर्त्यांनी फक्त मेसेज तुमच्याकडे पाठवले, तुम्ही उत्स्फूर्त निघून आले. तुमच्यासाठी टाळ्या एकदा. कार्यकर्त्यांनी खूप परिश्रम घेतले, घरोघरी पॉम्पलेट दिले गावोगावी आणि विशेष म्हणजे कार्यकर्त्यांनी सुट्टी जाहीर केलेली आहे. बाळासाहेब आंबेडकरांपर्यंत हा मेसेज गेलेला आहे. आंबेडकर साहेब, बोला. एवढासा मोबाईल काम करते का? मोठा मोबाईल घ्या ना. साहेब, आवाज नाही तुमचा. मोठा फोन घ्या. तर प्रियजन हो, या मोर्चाला कमीत कमी 100 लोकांनी पाठिंबा दिलेला आहे. द्या हो ते नोटीस द्या, कोण कोण पाठिंबा दिला ते. पाठिंबा.